महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात मोठ्या भूकंपाचे संकेत, Girish Mahajan यांचा नेमका दावा काय, नेमकं घडलं काय, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. आगामी लोकसभा निवडणुकीच्या आधी राजकीय भूकंप होणार असं Girish Mahajan यांनी म्हटलं आहे. पंधरा ते वीस दिवसांमध्ये मोठा राजकीय भूकंप होणार असल्याचं भाकीत Girish Mahajan यांनी वर्तवलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या पडद्यामागे अनेक घडामोडी घडत आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षाच्या गोटात जोरदार हालचाली घडत आहेत. देशभरातील विरोधी पक्षांनी एकत्र येऊन भाजप विरोधात इंडिया आघाडीची स्थापना देखील केली आहे. तर महाराष्ट्रात महाविकास आघाडीतही जागा वाटपासाठी बैठका सुरू आहेत. दुसरीकडे सत्ताधारी पक्षांच्या गटातही जोरदार हालचाली घडत आहेत. असं असताना आता भाजपचे बडे नेते आणि राज्याचे ग्रामविकास मंत्री Girish Mahajan यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाबाबत मोठं भाकीत वर्तवलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात पुढच्या पंधरा ते वीस दिवसांमध्ये मोठा राजकीय भूकंप होणार असल्याचा दावा Girish Mahajan यांनी केला आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या आधी राजकीय भूकंप होणार असं Girish Mahajan यांनी म्हटलं आहे. पंधरा ते वीस दिवसांमध्ये मोठा राजकीय भूकंप होणार असल्याचं भाकीत देखील Girish Mahajan यांनी वर्तवलं आहे. Girish Mahajan यांनी आज प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया देत असताना याबाबत भाष्य केलं. बघा, निवडणुकीच्या आधीच होईल, आपल्याला कळेल कुठल्या पक्षात काय काय घडतंय म्हणून, पण निश्चित निवडणुकीच्या तोंडावर पुढच्या पंधरा ते वीस दिवसात मोठे भूकंप झालेले बघायला मिळतील असं Girish Mahajan म्हणाले आहेत. Girish Mahajan यांचं वक्तव्य महत्त्वाचं का? Girish Mahajan हे भाजपच्या महत्त्वाच्या नेत्यांपैकी एक आहेत. भाजपचे संकटमोचक नेते अशी देखील त्यांची ख्याती आहे. याशिवाय ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अतिशय जवळचे आणि विश्वासू नेते असल्याचं मानलं जातं. त्यामुळे त्यांच्या वक्तव्याला महत्त्व आहे. आगामी राज्यात काळात अनेक महत्त्वाच्या राजकीय घडामोडी घडणार आहेत. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर येत्या दहा जानेवारीला shivsena आमदार अपात्रतेच्या प्रकरणाचा निकाल देखील जाहीर करणार आहेत. हा निकाल ठाकरे गटाचे प्रमुख uddhavthakre यांच्या बाजूने लागला तर मुख्यमंत्री eknathshinde यांना मोठा झटका बसणार आहे. असा निकाल लागला तर eknathshinde यांच्यासह त्यांच्या गटाचे सोळा आमदार अपात्र ठरतील. तसेच शिंदे सरकारही कोसळू शकतं, पण निकाल eknathshinde यांच्या बाजूने लागला तर सध्याचं सरकार आपला कार्यकाळ पूर्ण करेल. आमदार अपात्रतेच्या प्रकरणाआधी Girish Mahajan यांनी हे केलेलं वक्तव्य सध्या त्यांच्या वक्तव्याला महत्त्व प्राप्त झालेलं आहे. गेल्या दीड वर्षात shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन पक्षांमध्ये फूट पडली आहे. या पक्षानंतर आता महाराष्ट्रातील काँग्रेस पक्षात फूट पडेल असे भाकीत सातत्याने वर्तवण्यात आले आहेत. विशेष म्हणजे काँग्रेस नेते अशोक चव्हाण यांच्या नेतृत्वातील एक मोठा गट काँग्रेसमध्ये बाहेर पडून भाजपात येईल अशा चर्चा सातत्याने होत असतात. पण अशोक चव्हाण यांनी या चर्चांना सातत्यानं खंडन केलं आहे. असं असताना आता Girish Mahajan यांनी येत्या पंधरा ते वीस दिवसात महाराष्ट्रात तिसरा राजकीय भूकंप घडेल असे संकेत दिले आहेत. त्यामुळे राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आलेलं आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. या संदर्भात नवीन माहिती आल्यास ती आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. विनंती करतो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.